नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना कधी वितरित केला जाणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट आली आहे आणि त्याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, ज्याप्रमाणे मागील सोळावा हप्ता आणि नमोचा तिसरा हप्ता एकत्रित दिला होता त्याचप्रमाणे इथून पुढे या योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रित दिले जाणार आहेत. म्हणजेच मित्रांनो, लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एकदा चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, कोणत्या दिवशी पीएमचा सतरावा हप्ता आणि नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी शेतकऱ्यांना सोळा हप्ते वितरित करण्यात आली आहेत. त्याचबरोबर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे तीन हप्ते वितरित करण्यात आले आहेत आणि आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली होती pm kisan योजनेच्या सतराव्या हप्त्याची व नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याची. तेव्हा मित्रांनो, हे दोन्ही हप्ते लाभार्थ्यांना कधी व कोणत्या तारखेला वितरित केले जाणार आहेत ते या ठिकाणी पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या चौथ्या हप्त्याचा लाभ लाभार्थ्यांना जुलै दोन हजार चोवीस या महिन्यात म्हणजेच पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दिला जाणार आहे. आता मित्रांनो, जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कोणत्या दिवशी व किती तारखेला हप्ता वितरित केला जाणार आहे ते पहा. समोर आलेल्या माहितीनुसार एकोणतीस जुलैला सोमवारी दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान दोन्ही योजनेचे हप्ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. हो मित्रांनो, एकोणतीस जुलै रोजी pm kisan आणि नमोचा हप्ता असे दोन्ही हप्ते चार हजार रुपयांचे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठवले जाणार आहेत तशी माहिती मिळाली आहे. मित्रांनो, या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.